नमस्कार मित्रांनो, Mahiti seva या आपल्या माहितीपूर्ण चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. डिसेंबर दोन हजार तेवीसला सरकारने कांदा निर्यात बंदीची घोषणा केली. तेव्हापासून कांद्याच्या भावात दिवसेंदिवस घट होत गेली. शेतकऱ्यांना कांदा उत्पादन खर्च मिळणेही मुश्किल झाले. खरीप व लेट खरीप कांद्याची आवक बाजारात जवळपास बंद झाली असून रब्बी गावठी उन्हाळ कांद्याची आवक वाढण्यास सुरुवात झाली आहे. तरी कांद्यास पुढील काळात भाव मिळणार का, असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये घोंघवू लागला आहे. पूर्ण माहिती समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आता लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली आहे. निवडणुकीच्या या रणधुमाळीत कांदा बाजाराचं भविष्य कसं राहणार याची सर्वत्र चर्चा सुरू आहे. पण यंदाचं कांदा उत्पादन, मागणी आणि निर्यातीचं समीकरण पाहिलं तर भाव सुधारतील. शेतकरी कांदा निर्यात बंदी कधी उठते आणि भाव कधी सुधारतात याचीच वाट पाहत आहे. भाव वाढले तरच शेतकऱ्यांचं अर्थकारण रुळावर येईल. सरकार आणि प्रशासन मात्र कांद्याच्या भावावर नियंत्रण कसं मिळवता येईल याचीच चाचपणी सतत करत आहे. केंद्रीय ग्राहक व्यवहार विभागाचे सचिव रोहित कुमार सिंह यांनी नुकतेच सांगितले की सणांच्या काळात भाजीपाल्यांसह खाण्यापिण्याच्या वस्तूंचे भाव स्वस्त राहतील. ग्राहकांसाठी प्रशासन भावावर लक्ष ठेवून आहे, असे सचिवांनी माध्यमांना सतत सांगितले आहे. निवडणुकांमुळे सत्ताधारी पक्षांनी कांदा भाववाढीची चांगलीच धास्ती घेतल्याचा अनुभव आपण मागील सहा महिन्यांमध्ये सगळ्यांनीच बघितला आहे. सरकारने आता आचारसंहिता लागू होईपर्यंत तरी कांद्याचे भाव पाडले, पण आता ऐन आचारसंहितेच्या काळात जेव्हा मतदार मतदान करणार आहेत त्या काळात सरकार कांद्याचे भाव वाढू देईल का, की कांदा बाजाराची दोर शासनाच्या हातात दिल्याने शेतकऱ्यांच्या स्वप्नावर पाणी फेरणार, हा विषय आता शेतकरी, कांदा व्यापारी आणि निर्यातदारांमध्ये चर्चेला जात आहे. सरकारने Bangladesh, U A E, Bhutan, Mauritius आणि बहरीन या देशांना एकूण अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे सत्तर टन कांदा निर्यातीला परवानगी दिली. पण कांदा निर्यातीचाही गोंधळ वाढवत एन सी ई एला निर्यातीचे अधिकार दिले. या कंपनीकडे निर्यातीसाठी ना मनुष्यबळ आहे ना पायाभूत सुविधा. विशेष म्हणजे या कंपनीवर गुजरात अमूलचे वर्चस्व आहे. आता ही कंपनी कांदा खरेदीचे टेंडर काढणार आहे. यापैकी कमीत कमी बोली लावणाऱ्याकडून खरेदी करणार आहे. पण जास्तीत जास्त कांदा गुजरातमध्येच खरेदी होईल अशी शंका व्यक्त केली जात आहे. तसेच निर्यात करताना जास्तीत जास्त भाव देणाऱ्याला कांदा निर्यात करणार, म्हणजेच या निर्यातीतून फक्त सरकारच नफा कमावणार हे स्पष्ट होत आहे. या काळात नाफेडची भूमिका सर्वात महत्त्वाची असेल, कारण मागील काही महिन्यापासून नाफेड कांदा बाजारात उतरून कांदा भाव कसे कमी ठेवता येईल याची कसोशीने प्रयत्न करत आहे. नाफेडने महत्त्वाच्या कांदा उत्पादक राज्यांमध्ये कमी भावात कांदा खरेदी करून दिल्लीसारख्या महत्त्वाच्या बाजारमध्येही कमी भावातच विकला. त्यामुळे या बाजारांमध्ये नाफेडच्या कांद्याचा काही प्रमाणात का होईना दबाव राहिलाच. नाफेड आणि एन सी सी एफ पाच लाख टन कांदा खरेदी करेल अशी घोषणा नुकतीच झाली. मागील एक लाख टन कांदाही शिल्लक असल्याचे रोहित कुमार सिंह यांनी स्पष्ट केले.
नाफेड शेतकऱ्यांचा कांदा खरेदी करून भाव पाडण्याचा प्रयत्न करणार यात दुमत नाही. पण निर्यातबंदीचा फास बाजारावरून सैल झाला तर नाफेडचा उपद्व्याप वाढला तरी कांद्याचे भाव सुधारू शकतात. कारण आहे देशातील कांदा उत्पादन. केंद्रीय कृषी विभागाने यंदाचे कांदा उत्पादन जवळपास सोळा टक्क्यांनी कमी राहील असा अंदाज दिला. आता देशातील एकूण कांदा उत्पादनात रब्बी म्हणजेच उन्हाळ कांद्याचे प्रमाण जवळपास सत्तर टक्के असते. म्हणजेच जो कांदा यापुढच्या काळात बाजारात येईल त्याचेही उत्पादन कमी आहे. तसेच खरीपातील कांदा जास्त दिवस साठवता येत नाही, पण रब्बीचा कांदा साठवता येतो. म्हणजेच शेतकरी माल मागे ठेवू शकतात. हे कारण बाजाराला आधार देऊ शकते. पण निर्यातबंदीबाबत काय निर्णय घेते हे बघणंही तितकेच महत्त्वाचे ठरेल. तर मित्रांनो, एकंदरीत परिस्थिती पाहता तुमचे काय मत आहे आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दलचे तुमचे मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आपल्या Mahiti seva या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.